नमस्कार, RamRam Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
छत्रपती शिवरायांच्या राज्यभिषेक दिनाचे औचित्य साधून मोफत उन्हाळी शिबिराचा सांगता समारंभ संपन्न. सर्व मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून पद्मिनी व प्रद्युम्न या बालकलाकारांनी शिवगर्जनेद्वारे छत्रपती शिवरायांस अभिवादन केले.
अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान वैष्टित न्यायालय
आदरणीय अनिताताई इंगळे, जिल्हा परिषद सदस्य यांची पण उपस्थिती झालेली आहे.
एक महिन्याच्या कालावधीत मुलांना जे काही शिकायला मिळाले त्या सर्व क्रीडा प्रकारचे लाठीकाठी, कराटे, बॉक्सिंग यांची प्रात्यक्षिके बघून उपस्थित पालकांनी व सर्व मान्यवरांनी कौतुक केले. अंजनी लॉन्स हे मंगल कार्यालय खेळाडूंना प्रशिक्षणासाठी मोफत देऊन पंचक्रोशीतील मुलांना घडवण्याचे अतुलनीय कामगिरी केल्याबद्दल शिवसेनेचे नेते अविनाशदादा सरोदे, नितीन वाघ यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित ग्रंथ जनता हा समतेचे बंधुतेचे लिखाण असलेला ग्रंथ देऊन अतुल आप्पा धावडे यांचा सन्मान केला. जिल्हा परिषद सदस्य अनिताताई इंगळे, ज्येष्ठ कार्यकर्ते त्र्यंबक अण्णा मोकाशी, सरपंच उमेश पाटील, अतुल आप्पा धावडे, माजी उपसरपंच अरविंद साळवे, मार्शल आर्ट क्षेत्रातील वरिष्ठ प्रशिक्षक प्रशांतदादा लांडगे, उपसरपंच अविनाशदादा सरोदे, साहित्यरत्न डॉक्टर गणेश राऊत, उद्योजक अमोल धावडे, उद्योजक श्री खिरीड साहेब, RamRam Maharashtra News चॅनलचे प्रतिनिधी उमेश जोशी व सर्व पालकवर्ग, मुख्य प्रशिक्षक राजू दवणे सर, महिला प्रशिक्षक कविता दवणे मॅडम, राष्ट्रीय प्रशिक्षक सेल्वराज रयंतलू आदी मान्यवर उपस्थित होते. पंचक्रोशीतील 10वीच्या परीक्षेत विशेष प्रावीण्यसह पास झालेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शाल, श्रीफळ व टी शर्ट देऊन तर शिबिरातील सर्व विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.